नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, आज सगळ्यात मोठा दिवस आहे, कारण आज महाशिवरात्री आहे. आजच्या दिवशी जर तुम्ही संध्याकाळी या मंत्राचा जप देवघरासमोर बसून महादेवाला नमस्कार प्रार्थना करून तुमची इच्छा बोलून जर फक्त एकवीस वेळेस या मंत्राचा जप मनोभावाने, विश्वासाने आणि श्रद्धेने केला तर तुमच्या सर्व मनोकामना, सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तुमच्या घरात कोणत्याही गोष्टीची कमी राहणार नाही. फक्त विश्वासाने, श्रद्धेने तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. मित्रांनो, आज महाशिवरात्री आहे. वर्षातील सगळ्यात मोठा दिवस याला मानला जातो. महादेव आणि माता पार्वती यांचा हा दिवस समजला जातो. या दिवशी म्हणजेच आजच्या दिवशी बरेचशा लोकांचे उपवास असतील, बरेचसे लोक उपवा उपाय करतात, सेवा करतात, पूजा अर्चना करतात, महादेवाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतात, त्यानंतर शिवलिंगाचे अभिषेक करतात, महादेवाची पूजा करतात, शिवलीलामृत असे पारायण करतात. त्यासोबतच काही मंत्र जप सुद्धा आजच्या दिवशी सांगितले जातात. असाच हा एक शक्तिशाली चमत्कारी मंत्र आहे, महादेवाचा मंत्र आहे. सर्व इच्छा पूर्ण करणारा, सर्व विघ्न दूर करणारा, सर्व अडचणी दूर करणारा, संकटातून तारून नेणारा, आरोग्य प्रदान करणारा, घरात शांतता, समृद्धी, सुख, समाधान आणणारा हा मंत्र आहे. याचा जप महिलांनी, पुरुषांनी कोणीही संध्याकाळी साडेसहा सात वाजेच्या दरम्यान जेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळेस आपल्या देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून हात जोडून फक्त एकवीस वेळेस या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. तर मित्रांनो, नक्की या मंत्राचा जप आज संध्याकाळी करायला विसरू नका. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.